Ghaiwal आणि त्याचा भाऊ Sachin Ghaiwal दोघांच्याही विरोधामध्ये पोलीस त्यांच्या रडारवरती ते आलेले आहेत आणि निलेश घायवळ विरोधामध्ये पोलिसांनी लुकआउट नोटीस जारी केलेली होती, पण आता Sachin घायवाळच्या विरोधामध्ये मोकोका अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. पाहुयात घायवळ बंधूंच्या अडचणी कशा वाढल्यात या रिपोर्टमधून.
घायवळ बंधूंच्या अडचणी वाढल्या. Sachin Ghaiwal पुणे पोलिसांच्या रडारवर. Sachin घायवळवर मोक्का अंतर्गत कारवाई होणार. घायवळ बंधूंच्या गुन्ह्यांमुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. पुणे पोलिसांनी लंडनला पळ काढणाऱ्या निलेश घायवळ विरोधात लुकआउट नोटीस काढलीच होती. त्यातच आता Sachin घायवळवरही मोक्का अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. कोथरूडमधील एका बांधकाम व्यावसायिकाकडून तब्बल दहा ते बारा फ्लॅट बळकावल्याची माहिती समोर आली आहे.
पुण्यातील कोथरूड गोळीबार प्रकरणाची चांगलीच चर्चा झाली. ती चर्चा जेवढी चांगली झाली तेवढंच कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या अंगलटी आली. वीस दिवसांपूर्वी एक गोळीबार झाला होता. याच कोथरूड पोलीस स्टेशनच्या जवळपास शंभर मीटरच्या अंतरावरती तो गोळीबार झाला होता आणि त्याचा जो संबंध आहे तो थेट निलेश घायवाळच्या टोळीशी आलेला होता. त्यानंतर एक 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 जे धागेदोरे आहेत किंवा जे कारनामे आहेत ते कुख्यात गुंड निलेश घायवाळचे हे समोर येत गेले. काही राजकीय वरदहस्त असलेले देखील संबंध ते समोर आले. पण आता दोन दिवसापूर्वी जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये तो असा आहे की कुख्यात गुंड निलेश घायवळ आणि त्याचा भाऊ Sachin Ghaiwal ह्याच्या विरोधात दाखल करण्यात आलेला आहे. तो गुन्हा असा आहे की कोथरूडमधल्याच एका बांधकाम व्यावसायिकावरती ज जबरदस्ती करून दहशत माजून तब्बल दहा ते बारा फ्लॅट या घायवळ बंधूंनी बळकावलेल्याची माहिती समोर आलेली आहे.
Sachin Ghaiwal फरार आहे. पुणे पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सोबतच गुंड Sachin घायवळला शस्त्र परवाना कुणाच्या आशीर्वादानं मिळाला याचाही शोध घेतला जातोय.
Sachin Ghaiwal हा क्राईम सिंडिकेटचा मेंबर असल्याचं सिद्ध झालं. त्यानुसार तपासामध्ये त्याचा रोल निष्पन्न झाल्यामुळे तो आणि त्याचे अजून काही साथीदार निलेश घायवळचे आहे, इन्क्लुडिंग Sachin Ghaiwal, याच्यावरती मोका अंतर्गत कारवाई काल कोर्टाला सबमिट अप्रूव्ह केला आणि मोका अंतर्गत तो सुद्धा आरोपी या गुन्ह्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे.
दरम्यान Sachin घायवळनं शस्त्र परवान्यासाठी दाखल केलेल्या अर्जात नेमकी काय कारणं दिली होती हे देखील समोर आलंय. Sachin घायवळनं तो शेतकरी आणि बांधकाम व्यावसायिक असल्याचं सांगितलं. अहमदनगरमध्ये त्याची अठ्ठेचाळीस एकर शेती आहे. समृद्धी डेव्हलपर्स या नावानं घायवळची कंपनी आहे. कंपनीमार्फत पुणे आणि अहमदनगरमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून बांधकाम व्यवसाय सुरू असल्याचं सांगितलं. बांधकाम व्यवसायाच्या अनुषंगानं सोबत मोठ्या प्रमाणात रोख रक्कम बाळगावी लागते. शिवाय बांधकाम व्यवसायातील स्पर्धेमुळे काही व्यावसायिकांशी शत्रुत्व निर्माण झालंय. त्यामुळे स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना मिळावा असा अर्ज Sachin घायवळनं केला होता.
Sachin Ghaiwal हा कुख्यात गुंड निलेश घायवळचा सख्खा भाऊ. Sachin Ghaiwal हा चांगला बास्केटबॉल खेळाडू होता. पुण्यातील एका खासगी शाळेत तो दहा वर्षांपासून बास्केटबॉल प्रशिक्षक म्हणून काम करतोय. मात्र शस्त्र परवाना प्रकरण उघडकीस आल्यानंतर तो फरार झालाय.
कोथरूडमधल्या एका बांधकाम व्यावसायिकाकडनं अवैधरित्या किंवा डोक्याला पिस्तूल लावून दहा फ्लॅट बल बळकवण्यात आलेल्याचा आरोप हा करण्यात आलेला आहे. अद्याप तो बिल्डर कोण आहे, काय आहे हे समोर आलेलं नाही आहे, कारण त्याच्या जीवाला तसा धोका आहे. आणि त्यामध्ये सह आरोपी केलेला आहे Sachin Ghaiwalला. Sachin Ghaiwal हा निलेश घायवळचा सख्खा भाऊ आहे आणि आपण ज्या दृश्यांमधनं बघतोय ती हीच शाळा आहे कोथरूडमधली, जिकडे Sachin Ghaiwal बास्केटबॉल कोच म्हणून शिकवायला येत होता. गेल्या अनेक वर्षांपासनं तो इकडे बास्केटबॉल कोच म्हणून शिकवत होता, पण काही तीन स्वरूप काही गंभीर स्वरूपाचे तीन गुन्हे त्याच्यावरती दाखल करण्यात आलेले होते आणि मात्र त्यानंतर नेमका त्याचा व्यवसाय काय ह्याच्यावरती मोठा प्रश्न इथे उपस्थित झालेला होता.
निलेश घायवळचं पासपोर्ट प्रकरण, Sachin घायवळचं शस्त्र परवाना प्रकरण समोर आलं तेव्हा रोहित पवारांनी राम शिंदे आणि निलेश घायवळचे फोटो शेअर केले. मात्र हाच निलेश घायवळ कधी काळी रोहित पवारांचाही खास होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधी रोहित पवारांनीच निलेश घायवळची जेलमधून सुटका केली असा गंभीर दावा निलेश घायवळच्या कुटुंबानं केलाय.
हे निलेश घायवळवर आणि Sachin Ghaiwalवर जे काय चाललंय सध्या हे सगळं खोटं आहे. त्यांचा काही कुठेही संबंध नाही. त्या दिवशी कुठं पुण्यामध्ये काय लपडे झाले, फायरिंग झाली जणू असं समजताना त्याचं नाव टाकलं निलेश घायवळचं. निलेश घायवळ हा नऊ तारखेला गेलेला आहे बाहेरगावी, ही सही झाले सतरा तारखेला. त्याच्यानंतर ही ज्यांनी केलंय त्यांचं कशामुळे झालं, गाडीला गाडी घासल्यामुळे झालं. ज्यांनी केलंय तिचा त्यांचा आणि निलेश घायवळचा काही संबंध नाही. कुठल्या केसमध्ये नाहीत, नंबर काही नाहीत, काय नाहीत, काय नाही, दोस्त पण नाहीत ती. हे सगळं खोटं नाटक करून त्याला गुंतवायचं आहे.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत निलेश घायवळनं रोहित पवारांसाठी प्रचार केला. रोहित पवारांनी त्रेचाळीस हजार मतांनी राम शिंदेंचा पराभव केला. मात्र निवडणुकीनंतर रोहित पवारांच्या वागण्यात बदल झाला असं गावकऱ्यांचं सांगणं आहे. निलेश घायवळचं मूळ गाव असलेल्या सोनगावातील जमिनीवरून रोहित पवार आणि निलेश घायवळचं बिनसलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निलेश घायवळ राम शिंदेंच्या बाजूनं प्रचारात उतरला आणि रोहित पवारांचा अवघ्या सहाशे मतांच्या फरकानं निसटता विजय झाला.
आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राम शिंदेचं काम करत होते, हे त्यांना खटकलं एकदम जीवाला. त्यांच्यावर इतका राग धरला त्यांनी की त्यांच्यावर काही बी आरोप करायला लागले. आणि दुसरा विषय असा की ज्यावेळेस गायरानाचा प्रश्न होता, त्यांची ॲग्रोस्टारची जी संस्था होती ती संस्था गायरानाच्या जमिनी प्रत्येक ग्रामपंचायतला त्यांच्या संस्थेच्या नावावर मागत होती, ही करून ठराव करून फॉर्म मागत होते. तर त्या ठिकाणी सचिन सरांनी सांगितलं, बाबा एवढी मोठी गायरानाची जमीन आहे, तुम्हा सगळ्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी जाऊन जनावरे चरतात, गायी म्हशी चरतात, तुम्हाला ती जमिनी लागणार आहेत आणि तुम्ही अशा खाजगी संस्थेला देऊन हा तुमचा तोटा करताय. त्यावेळेस प्रत्येक ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतचे सरपंच सगळे गावकरी जागृत झाले आणि लोकांनी विरोध केला आणि त्यांना माहित झालं पवारांना, रोहित पवारांना की हे सगळं सचिन सरांनीच केलंय, म्हणून त्यांच्यावर एवढा त्यांनी राग धरला.
गुन्हेगारांना पोसणारे राजकीय मंडळीच. राजकीय वरदहस्त असलेल्या गुंडांवर कारवाई करताना पोलिसांचेही हात बांधले जातात. गुंडांचा आपल्या सोयीनुसार वापर करायचा आणि डोईजड झाले की हळूच काटा काढायचा, ही राजकारण्यांची नीती पूर्वीपासूनच चालत आली आहे. Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.